पब्लिकला एक वासरू तयार करायची इच्छा होती, पण आता तिन्ही वासरं पब्लिकला पळतात, चारही खांदी पळणार आहेत, म्हणजे कुठल्याही रस्त्यात. हा गुलाल मला वाटतंय जवळजवळ एक 29 वा असेल.
29 ओव्हर असेल.
हा.
म्हणजे भारत आता मुंबईमध्ये येत नाही, तर तो कधी येणार?
हां, एंडिंगला आपण बैल उतरवणार आहे आणि जमलं तर घरचाच साज पळवणार आहे. तो पण लक्ष देईल घरचा साज कुठला आहे तो.
म्हणजे हां,
तो भारतला आम्ही मुंबईमध्ये पळवायचा कमी केला का तर तो थोडा पुढं आल्यावरती थोडासा हा घाबरायला लागला.
घाबरायला लागला. भारत परत मैदान काही दिसणार आपल्याला?
नक्कीच आता 25च्या मैदानाला आहे मुळशीमध्ये, मुळशीमध्ये पळणार आहे आता या 2 दिवसामध्ये.
हां
नमस्कार.
हां. दादा काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल?
गुलाल मस्त, म्हणजे चांगला झाला गुलाल. गाडी समोरची सामन्याने नाही आली, थोडा अंतर पडल्यानंतर पाठीमागे आली गाडी.
दादा किती महिन्याची वासरं आहे ती?
1.5 वर्षाची वासरं आहेत.
1.5 वर्ष वासरं आहेत. आता 3 वासरं तुमच्या दावणीला आले आहेत, तर कसं काय यांच्याकडे बघता आता?
हो, 3 वासरं आहेत. चांगलं नियोजन चालू आहे, सगळी वाहूच करतात. प्रत्येक मैदानामध्ये फक्त आपला जायचं आणि हजेरी लावायचं काम आहे.
गुलाल किती आहे आता पहिल्यांदा?
हा गुलाल मला वाटतंय जवळजवळ एक 29 वा असेल.
29 ओव्हर असेल, म्हणजे खूप जास्त गुलाल झाले आता.
हा. हो,
काय म्हणजे आता काय यांच्या स्पीडबद्दल काय वाटतं तुम्हाला?
स्पीड भरपूर आहे आणि भविष्यात म्हणजे जो भारतने नाव राखलं आहे ती वासरा नाव नक्कीच राखतील.
दादा तुमची एक इच्छा होती का पब्लिकला एक वासरू तयार करावा आणि तो कुठे आता झालाय?
पब्लिकला एक वासरू तयार करायची इच्छा होती, पण आता तिन्ही वासरं पब्लिकला पळतात, चारही खांदी पळणार आहेत, म्हणजे कुठल्याही रस्त्यात घाला, डावीने घाला, उजवीने घाला.
हां.
आज आम्ही डावीने खेळलो.
हां
मागच्या महिन्यात आम्ही डावीने उजवीने 2 वेळा खेळलो.
हां.
तर म्हणजे वासरं अशी चारी खांदी पळणार आहेत तिन्ही पण वासरं, म्हणजे महाबळी झाला, रैना झाला, बाजी झाला.
तर सध्या चर्चेमध्ये रैनाचं नाव जास्त आहे दादा.
हां, कसं आहे, रैनाचं आम्ही जास्ती करून म्हणजे आत्ता नाही पळवत, पब्लिकवरूनच जास्ती पळवतो त्याला.
कारण की मी पण 2-3 अड्डे बघितला, म्हणजे जरा जीवाचं रान करून वासरू पळतो आणि पब्लिकला घाबरत नाही.
हां, आणि नाही नाही, अजिबात घाबरत नाही. आणि बाजीचा काही विषयच नाही. बाजी कसा आतनं पण तेवढाच पळतो आणि बाहेरनं पण तेवढाच पळतो. आज बाजी बाहेर नाही होता डाव्या खांदी, रैनामध्ये तो डाव्या खांदी आतनं असतो, तोही दोन्ही खांदी पळतो.
हां. दादा आता इतकी वासरं पळतात तर शर्यत जमवायला अडचण येतात का?
हा, तेच झालं आहे आता. 2-3 मैदान तर म्हणजे गाडी लवकर जमतच नाही, मग डायरेक्ट बिंजोडवरती नाव ठेवायचा किंवा एखादं नाव असेल तर मग तो नाव फिरवायचा.
हां.
आज आम्ही बिंजोडवरती नाव होता पेन साईडचा, नाव फिरवलं त्यांच्यावरती.
भविष्यामध्ये रैना भारतच्या पावलावर पाऊल ठेवील का?
नक्कीच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तो खरोखर ती वाटचालीला तो पुढं जाणारच.
दादा यांची पारख कशी केली, कुठून घेतली नक्की वासरं?
हा वासरू आम्ही माळशेजमधून घेतलेला आहे, म्हणजे एखाद्या गाडीमध्ये आलेला होता वासरू आणि त्याची पारख जे काका आहेत प्रकाश गवळी, त्यांनीच त्याची केली होती पारख आणि व्हिडिओ बघून त्याला तो घेतला.
हां. हां.
आणि बाजीला मी तिकडं चाळीसगावमध्ये घोडागाडीमध्ये पळताना बघितला होता.
हां.
तर मग तो बाजीला मी बघितला, फक्त फोटोमध्येच बघितला होता, म्हणजे व्हिडिओ पण नव्हती बघितली. नंतर मग तो मालक माझ्या म्हणजे माझा ओळखीचाच निघाला, ज्याची खरेदी मी योगीची केली होती खरेदी, त्याच मालकाचा तो बाजी होता.
हां. हां.
तर मग त्यांनी सांगितलं, दादा बोला माझ्याकडं तुमचा नंबर सेव आहे.
हां.
तर मग विचारला तर तो डायरेक्ट बैल घेऊनच आला. बोलतो तुमच्याकडे यायचा तर काही विषय आहे का? तो म्हणजे त्याच्या गाडीने तो स्वतः घेऊन आला, दोन मैदान पळवला, नंतर बोलतो तुम्ही विचार करा, नंतर मग घ्या बैल.
हां. हां.
तर आम्ही दोन मैदान सांगू चार मैदान केलो, पण तो काय बोलला नाही व्यवहाराचा.
हां. हां. हं.
मग नंतर मग आम्ही पाचव्या गुलाला तर त्याला खरेदी करून टाकली.
काय खरेदी किंमत होती यांची?
बाजी खरेदी जसं म्हणजे 6.75 लाखाच्या आसपास झालं आहे.
हां. आणि रैना?
रैना तेवढा म्हणजे महाग नाही घेतलेला मी.
हां.
रैना 1.5 लाखाच्या आसपास घेतलेला आहे.
भारत आता मुंबईमध्ये येत नाही, तर तो कधी येणार?
हां. भारतचा कसा म्हणजे आपण त्याचा विलाज केला आहे आणि आपल्याकडे उष्णता ह्या महिन्यामध्ये म्हणजे एप्रिल मेमध्ये जास्ती राहते.
हं. हां.
तर डॉक्टरला मी बोललो तर का एक दोन मैदान इकडे पळवला आणतो किंवा वातावरण चेंज करण्यासाठी. तर ते बोललं की तुमच्या वातावरणात आणि तिकडच्या वरच्या वातावरणात म्हणजे घाटाच्या वातावरणात फरक आहे खूप.
हं.
क्लायमेटमध्ये हीट आपल्याकडे जास्ती आहे, त्यांच्याकडं कसा थोडे थंड हवा चालू असते.
हां.
जरी ऊन जरी असला तर ऊन जाणवत नाही तिकडं घाटावरती.
हं.
आपल्या इकडं ऊन बोललं तर म्हणजे एखाद्याला जर हे होत नसेल, ACची आणि घरात सावलीची सवय असेल आणि तो अचानक उन्हात गेल्यावरती हा माणूस आजारी पडतो.
हां.
तर तो बैल आपण आजारातून कव्हर केला आहे बराचसा.
हां.
तर बोलतो डॉक्टर साहेब बोलत होते का पळवा तुम्ही, पण थोडा म्हणजे कसा क्लायमेट बघून पळवा, आता जास्ती उष्णता आहे, थोडा बैलाला परत मग प्रॉब्लेम नको व्हायला.
हं.
आपण विलाज केला त्याचा चांगल्यापैकी तो म्हणजे त्याची तब्येतीला तो रिकवर होत आलेला आहे.
आता भारतची तब्येत 100% बरी आहे का?
हो, 90% तर बरीच आहे.
हां. भारतच्या मागे खूप जणांनी मेहनत घेतली, त्याबद्दल काय सांगाल?
मेहनत तर खूप घेतली मुंबईमध्ये, तर आमच्या सगळ्या टीमनी घेतली तशी.
हां.
आणि घाटावरती तर किरण आप्पा झाला, संजू डायव्हर, मग रमेश झाला, भैया सावंत झाला, बबलू पाटील, सुरजा झाला, अशी बरीचशी आहेत.
हं.
तर त्यांची नावं मी मला म्हणजे काही जणांची तर म्हणजे मी चेहऱ्याने ओळखतो, नाव पण नाही, कारण मी जास्ती असं करून म्हणजे जात पण नाही जास्ती मैदानांना, कारण आप्पा तिकडे नियोजन करत असतो, महेश आप्पा आहेत, किरण आप्पा, तेच नियोजन करत असतात.
हां. हं.
आणि कदाचित मुळशी असं पुणे भागात असलं मैदान तर मी जातो.
हां.
आणि कधी मी फोनवरती पण असं विचारत नाही का काय चाललं आहे, काय करायचं आहे, कशी काय बैलाची तब्येत काय, कारण ते घरच्यासारखंच लक्ष देतात. मला काय विचारायची गरजच लागत नाही. उलट ते मला बोलत असतात का शेठ तुम्ही कधी फोन नाही करत, काय विचारत नाही, काय विचारणार आहे जी.
<chuckles> एक विश्वास तुमचा.
हां, विश्वासी घरातलीच आहेत.
काय विचारण्यासारखं काय, सगळी आपल्याला म्हणजे अशी त्याच्यात असं कमतरता वाटतच नाही ना कुठल्या गोष्टीची आपल्याला.
हां.
खूप मेहनती आहेत ते ना आपल्यापेक्षा, म्हणजे लक्ष जसं घरातल्या व्यक्तीवरती आपण घालतो तसे ते त्याच्यावरती घालतात.
हां.
भारतवरती खूप प्रेम आहे त्यांचं सगळ्यांचं, शाळगाव कालगावकरांचं.
भारत एंडिंगपर्यंत येईल का मुंबईला?
एंडिंग परत माझी तर खूप इच्छा होती ह्या म्हणजे ह्याच एप्रिल महिन्यामध्ये, पण डॉक्टर बोलले थोडे उष्णता जास्ती आहे, लास्टला तुम्ही आणा, बघूया मेच्या एंडिंगला आपण बैल उतरवणार आहे आणि जमलं तर घरचाच साज पळवणार आहे.
हां. हां.
तो पण लक्ष देईल घरचा साज कुठला आहे तो.
म्हणजे हां, म्हणजे लवकर ते वासरामधून एक कोणतरी गलत पडेल का?
हो, आपल्याकडे काय असं वासरच नाही, घरची बैलं आहेत मोठी मोठी, पण दुसरी पण बैलं आहेत.
हां.
नक्कीच घरचा साज पळत. काय झालं माहिती आहे का, सुरुवातीपासून माझा भारत पब्लिकमध्येच पळत होता मुंबईला आणि नामांकित अशा गाड्या त्यांनी भारतने म्हणजे आदात आणि दुशामध्ये मारल्या चांगल्या चांगल्या.
हां. हां.
भारत तसा जसा वरती गेला, 3 फेऱ्याच्या मैदानात पळायला लागला.
हं.
नंतर आपल्या मुंबईमध्ये जसं ओपन मैदान चालू व्हायला लागले ना, कमिटी स्थापन व्हायच्या आधी आपले नियम अटीचं काहीच नव्हत्या.
हां. हां.
मग ते पब्लिक जी मधी होती सट्टेवाली किंवा असे बिनकामाचे मधीच काठ्या घेऊन राहणार, कोण दगडा मारणार, कोण ढेपा मारणार, एखाद्या बैलाच्या तोंडावर मारणार.
हं. हां.
तसं भारतच्या बऱ्याचशा वेळेला झालं 2-4 मैदानामध्ये.
हं.
काही भारतप्रेमी आहेत तर काही भारतच्या पण <laughs> विरोधात असणारी आहेत ना.
हां.
जसं तुझ्यावर प्रेम करणारे तर तुझ्यावर राग करणारे पण काही आहेत, तशी भारतवरती पण आहेत.
हां.
तर अशी 2-3 मैदान बिनजोडच्या मैदानात झालं आणि मग भारतच्या सारखं सारखं ते तोंडावर फटके मारणे हे ते बरेचसे माझ्याकडे तसे व्हिडिओ पण आहे, मी तसं बोलत नाही कधी म्हणजे.
हं. हां.
तर मग तो भारतला आम्ही मुंबईमध्ये पळवायचा कमी केला का तर तो थोडा पुढं आल्यावरती थोडासा हा घाबरायला लागला.
घाबरायला लागला.
बैलच काय जनावराला पण अक्कल आहे माणसासारखी.
हां.
एखाद्या माणसालाच जर आपण अचानकमध्ये एखादी गाडी चालवत असून पटकन पुढं बसला तर आपण कसं ब्रेक करतो तसं बैला ते थोडा जाणवायला लागला, तर मग बैल थोडा घाबरायला लागला.
हां. हं. आता त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून ही वासरं तयार होतात पब्लिकची, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच माझं हे इच्छा होती माझी पब्लिकवरून बैल तयार करायची, पण माझ्या आता तिन्ही पण वासरा चारही खांदी पडतात चांगली.
हां.
पब्लिकवरून रैना झाला, बाजी झाला, महाबली झाला, बिंजोडचे मैदान केले.
हं.
आता मागे महाबलीने इथे बिंजोडचे बरेचसे मैदान केले, जवळजवळ एक 15 एक गुलाल केले. नंतर वरती पाठवला महाबलीला, तिथे त्यांनी 2 मैदान केले.
हां.
एक दुशामध्ये एक नंबर घेतला, एक 2 नंबर घेतला.
हां.
दादा, ना सुट्टीला कधी कधी तुम्ही पण येता सोडायला वासरांना?
सुट्टीला नेहमी मीच असतो खाली. काय होतो का मग आपण धाग्यावरती राहिला आणि सुट्टी थोडीशी गलती आली का मग काय झाला, याने असं केला, त्यांनी तसं केलं.
हां.
त्याच्यापेक्षा नियोजन करताना मी स्वतः असतोच आणि सुट्टी करायला पण ड्रायव्हरपासून तर सोडणाऱ्यापासून मी खाली स्वतः उभा राहतो प्रत्येक गाडीला.
हां.
मग मी धाग्यावरती त्याच्यासाठी थांबत नाही. काय आहे, गलती हो माणसाकडनं होते, तो जनावर कधी कधी फिरेल कधी नाही, त्याच्या मनात येईल तसा.
हां.
पण आपण समक्ष असलं ना आपल्याला सगळं समजतो काय झाला, कुठली सुट्टी झाली का सुट्टीमध्ये गलती आली, ड्रायव्हरमध्ये गलती आली, याच्या त्याच्यावर दोष देण्यापेक्षा आपण स्वतःच लक्ष घालायचा, हा माझा एक प्रामाणिकपणा आहे.
हं. हां. दादा, आता भारत परत मैदान काही दिसणार आपल्याला?
नक्कीच आता 25च्या मैदानाला आहे मुळशीमध्ये, मुळशीमध्ये पळणार आहे आता या 2 दिवसामध्ये.
हां. हां.
मग नंतर मग एक 10-15 दिवसाच्या गॅपनी सांगितलं डॉक्टरने सध्या पळवायला त्याला.
हां. आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण असतो?
मुंबईमध्ये असे म्हणजे ठराविक एक 3 ते 4 ड्रायव्हर आहेत.
हां.
आपल्या मुंबईमध्ये बोललं म्हणजे इकडच्या साईडला ठाणामध्ये जर आपल्या ठाणा जिल्ह्यामध्ये जर असले मैदान तर जास्ती करून ज्ञानी मामा असतो आणि एक तो सूरज ड्रायव्हर असतो.
हां. हां. हां.
कर्जत साईडला इकडं असला बारडी बिर्डीला तर मग तो समीर पाटील असतो, एक तो महेश ड्रायव्हर असतो.
हं. हां. हां.
आणि सुट्टीला घरचेच आहेत, म्हणजे माझे भाऊच आहेत.
हां.
राकेश झाला, दुसरा एक माझा भाऊच आहे, नितीन झाला, प्रकाश झाला, त्याला पिंट्या बोलतो आम्ही.
हं.
हे घरचीच पोरं आहेत सगळी. आतिश झाला, अजय झाला, हे सगळी घरचीच पोरं आहेत, तेच असतात. सुट्टी करायला राकेश असतो जास्त करून.
दादा, ज्ञान्यामा भारतच्या गाडीवर पण बसायचा आधी?
हो, बारीकपणापासून ज्ञानीमामानेच आखलेली आहे गाडी भारतची.
हां.
मुंबईला बरेचसे गुलाल ज्ञानीमामानेच केलेले आहेत त्याचे.
हं.
आणि जसा एक आपला कृष्णा कटेकर, म्हणजे आदातपासून कृष्णा कटेकरने जास्ती त्याला पळवला, नंतर ज्ञानीमामाने पळवला.
हां. हां. दादा, आपली घरचीच गाडी पळते का?
हां, घरचीच गाडी पळते. मला पैरायला काही गरज नाही. माझी बायला चारी खांदी पडणार, आतनं बाहेरनं, डावीनी उजवीनी कशी पण.
हां.
मला मी पैरा मला उलट माझी स्वतःची गाडीची म्हणजे अशी फोडून पळवायला अशी इच्छाच नव्हती.
हां.
पण काय आहे, आपली माणुसकीत आपण म्हणजे नाही कोणाला बोलत नाही जास्ती करून.
हं.
पैरे येतात मग देतो मी फोडून गाडी. पण घरचे मला बोलत असतात मग किंवा घरची टीम आहे ना सगळी भावकीची, मग ती बोलतात का घरची गाडी एवढी पळते तू फोडू नको गाडी, असं होतो.
हां.
मग कधी कधी काय आहे, दोस्तीमध्ये द्यावा लागतो.
हां. ठीक आहे, इतका वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
ये रे.